नगर शहरात उद्या तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. मोठ्या उत्साहात साजरे होणाऱ्या शिवजयंती उत्सव मिरवणुकीला गालबोट लागू नये किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी शहर पोलिसांकडून नियोजन करण्यात आले आहे. सायंकाळी मुख्य मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीत आठ मंडळ सहभागी होणार आहे. यामध्ये नगर शहर शिवसेना ठाकरे गट, नगर शहर शिवसेना शिंदे गट, तुळजाभवानी युवा मंच झरेकर गल्ली, हिंदू राष्ट्र सेना वर्चस्व ग्रुप वंजार गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती नालेगाव, माळेवाड्याचा राजा मंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या मंडळाचा सहभाग असणार आहे. मिरवणूक मार्गावर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक तीन, पोलीस निरीक्षक सहा, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक सोळा, अंमलदार दोनशे सत्त्याण्णव, आर सी पी एक पथक, एस आर पी एफ एक पथक असा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.